आपण राजकीय पक्ष असल्यावरती कोणी उमेदवार लागतात, आपल्याला असं वाटतं की आता हा मशालवाला दिसतो, हा बरा माणूस आहे जरी, आणि ते मशालवाले पण बरे आहेत जरा, त्यांना पण ह्या वेळेला आजमावायला हरकत नाही, असं तुम्ही मनोमन ठरवता एकदम की ह्याला जरा ह्या वेळेला संधी देऊ. सकाळी पेपर उघडला तर धनुष्यबाण. अरे आता तुमचा जो निर्णय असतो ना तो काही अनेकदा व्यक्तिगत नसतो. राजकीय निर्णय हे कधी व्यक्तिगत नसतात. व्यक्ती ठीक आहे, पण त्याचा पक्ष, त्याचं बॅकिंग हे सगळं बघावं लागतं ना. कोण लोक आहेत हे सगळं बघायला लागतं. तुम्ही एक रील बघितली असेल, ते उमेदवार येतात, माझं गाजर निशाणी आहे, लक्षात ठेवा, गाजर गाजर गाजर. तो वाटत म्हणतो ठीक आहे, नंतर परत वाटेत भेटतात, तुमची गाजर नाही नाही काकडी. एक पक्ष बदलला मी कालच. एवढं सगळं सुरू आहे. प्रपोजर आणि सेकंडर आपण आहोत. उई, हे उई कोण आहे? We the people of India. जे आपल्या कॉन्स्टिट्यूशनचं जे प्रिॲम्बल आहे, जे कॉन्स्टिट्यूशनचं सार आहे, प्रिॲम्बल हे काय आहे, त्याचं सार आहे, ते काही कविता वगैरे नाही आहे, त्या संपूर्ण संविधानाचं सार आहे आणि त्या सारची सुरुवात आहे we the people of India, आम्ही भारताचे लोक. त्या आम्ही भारताच्या लोकांना तो अधिकार आहे उमेदवार, ते उमेदवार निवडीपासून तुमचा रोल सुरू होतो. हे लक्षात घ्या, त्या फॉर्म वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, उमेदवार निवडीपासून. मी एका बँक अधिकाऱ्यांचं अशी बैठक होती, मला बोलायला बोलवलं होतं, ते मला मिटिंग संपल्यानंतर म्हणतात आम्हाला कधीच माहीत नव्हतं आतापर्यंत की हे असं आहे म्हणून. म्हणजे विचार करा, एका इंटेलेक्च्युअल क्लासची ही आदत. म्हणजे तुम्ही समजून घ्या तुमचा अधिकार काय.